Amravati शहरातील साईनगर परिसरात बिबट दिसल्याच्या चर्चेला दूरपर्यंत चांगलेच उधाण आले होते. या परिसरात राहणारे संजय सबनवीस यांच्या मुलीने अंगणातील झाडावर बिबट चढताना तिने पाहिल्याचे इतरांना सांगितले. मग काय, ही वार्ता साईनगरच नव्हे तर आजूबाजूच्या दूरपर्यंतच्या परिसरात गेली. बिबट म्हटले तर भीती निर्माण होणारच, त्यामुळे या परिसरात धावपळ झाली. तर अनेक नागरिकांनी या ठिकाणीही धाव घेतली होती. काही नागरिकांनी पोलिसांना तर वनविभागाला फोनद्वारे माहिती देण्यात आली. माहिती मिळताच वन कर्मचारीसह पोलीस साईनगरात तात्काळ दाखल झाले. या ठिकाणी बिबटची शोध मोहीम राबवण्यात आली. अंगणातील बिबटचे ठसेची पाहणी करण्यात आली. वन कर्मचाऱ्यांनी झाडावर जाऊन बिबटचा शोध घेतला, मात्र बिबट झाडावर नसल्याचे स्पष्ट झाले. ते ठसे बिबट्याचे नसून कुत्र्याचे असल्याचे या ठिकाणी स्पष्ट झाल्यावर हसा निर्माण झाला. यावेळी मात्र सर्व नागरिकांनी सुटकेचा श्वास घेतला. प्रदीप इंगोले, Vidarbha news, Amravati.